हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचा Aradhaya jewellery तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या पेजवर आज तुमचं स्वागत आहे. चला मग आपण लाईव्ह व्हिडिओला स्टार्ट करूया. भरपूर वेळ झालेला आहे, तर फटाफट सगळ्यांनी जॉईनिंग करून घ्या. आपल्या मैत्रिणींना लिंक शेअर करा. ज्यांना कोणाला व्हॉइस मेसेज क्लिअर नाही त्यांनी प्लीज मला मेसेज करा. फटाफट जॉईनिंग करून घ्या. आज भरपूर भारी कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. हाय हॅलोचे मेसेज करा, फटाफट जॉईनिंग करून घ्या. चला मग आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मी आज तुमच्यासाठी वाटीमध्ये पट्टी असलेले मंगळसूत्र घेऊन आली आहे, जे की अतिशय सुंदर आहे आणि सोन्याच्या बाजूला जरी तुम्ही ठेवला तरी तुम्हाला त्यामधला फरक ओळखला जाणार नाही. असे पीस मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, पूर्ण झूम करून मी दाखवले तुम्हाला. अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे बघा याची, आणि एकदम एक नंबर पीस आहे. पीस आवडल्यास स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. बघा इथे दिसतंय तुम्हाला स्क्रीनवरती अतिशय सुंदर अशी डिझाईन मी आज घेऊन आली आहे बघा. चला आता दुसऱ्या नंबरच्या व्हिडिओच्याकडे जाऊया. दिसतंय का सगळ्यांना क्लिअर आहे का व्हॉइस मेसेज माझा? फटाफट जॉईनिंग करून घ्या. हाय हॅलोचे मेसेज करा. नवीन जॉईनिंग जे असतील त्यांनी मला पर्सनली मेसेज करा. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती मेसेज करा सगळ्यांनी. अतिशय सुंदर अशी डिझाईन मी आज घेऊन आली आहे बघा तुमच्यासाठी. एक नंबर पीस आहे हा, आणि सोन्याच्या बाजूला जरी ठेवला तरी तुम्ही त्याचा फरक ओळखला येणार नाही तुम्हाला, याची गॅरंटी माझी. तुम्ही इथे बघू शकता पट्टी पण इतकी सुंदर आहे, दिसते का सगळ्यांना? आणि बॅक साईडला तुम्हाला चैन भेटतील, ॲडजस्टेबल आहे चैन पण, लहान मोठं तुम्ही करू शकता. नाही आवडली चैन तर मी तुम्हाला बॅक साईडला दोरी लावून देईल. अतिशय सुंदर असा पीस आहे बघा हा, दिसतंय का सगळ्यांना? आणि हे बघा किती सुंदर डिझाईन आहे हे, इतकं छान वर्क याच्यावरती केलेलं आहे कारागिरांनी, खूपच सुंदर आहे हे पीस. वाव, याची डिझाईन तर प्रत्यक्ष मला घालूनच तुम्हाला दाखवशी वाटते, पण पॉसिबल नाही बघा सगळ्यांना हे सगळं प्रोडक्ट वेअर करून तुम्हाला दाखवण्याला, पण गॅरंटी माझी आहे. अतिशय सुंदर पीस आहे, बघू शकता तुम्ही. इथे आवडल्यास व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, असे कमेंट्स करा, परत आपल्या मैत्रिणींना शेअरसुद्धा करा. बघा अतिशय सुंदर डिझाईन आहे बघा ही. आणि सगळी म्हणजे जवळपास माझ्याकडे याच्यामध्ये बारा डिझाईन आलेले आहेत, बारा डिझाईनचे बारा पीस आलेले आहेत. तुम्ही ते बघू शकता स्क्रीनवरती, अतिशय सुंदर अशी डिझाईन आलेली आहे बघा.
तुम्हाला मी झूम करून दाखवते. अतिशय सुंदर डिझाईन आहे बघा ही. आणि याला फक्त एक दोन्ही साईडला एक एक ब्लॅक मणी आलेले आहेत, बाकी पूर्ण गोल्डन आहे. याच्यावरती तुम्हाला गिफ्ट म्हणून बँगलसुद्धा भेटणार आहे, तर तुम्ही ते बघू शकता. आणि काय गिफ्ट द्यायचं आहे तुम्हाला ते मी तुम्हाला सगळ्यांना वा-, जर स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअप केला तर मी तुम्हाला ते पर्सनली सांगेन. बघा अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे, भरपूर काही कलेक्शन आहे. आता मी तुम्हाला सगळं पीस दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे, अतिशय मनमोहक डिझाईन आहे बघा ही. एक नंबर पीस आहे हा. याच्यावरती वाट्यांमध्ये इतकं सुंदर असं वर्क केलेलं आहे ना, तुम्ही ते बघू शकता, खूपच सुंदर आहे बघा हे. हे बघा आणखीन दाखवते मी तुम्हाला किती सुंदर अशी डिझाईन आहेत बघा याच्या. एक नंबर पीस आहे हा, अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे आणि वन ग्रॅम गोल्डचंच आहे. माझ्याकडे जे पण प्रोडक्ट आहे ते सगळे वन ग्रॅम गोल्डचेच असणार. हे बघा आणखीन डिझाईन, भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये. तुम्ही म्हणजे असं जितके डिझाईन तुम्हाला आवडतं स्क्रीनशॉट घ्या, जे अवेलेबल असेल ते तुम्हाला सांगितलं जाईल, जे अवेलेबल नसेल तर तुम्हाला अदर पीस चॉईस करावं लागेल. तुम्ही बघू शकता इथे एकदम सुंदर अशा वाट्या आहेत बघा नाजूकमध्ये, जे कोणाला नाजूकमध्ये पाहिजे असेल तर अतिशय सुंदर डिझाईन आहे बघा हे. हे बघा एकदम सुंदर आणि नाजूकमध्ये हे मंग पेन मंगळसूत्र, त्याच्या वाट्या अतिशय सुंदर आहेत. तुम्ही ते बघू शकता, इतकं सुंदर वर्क याच्यावरती केलेलं आहे ना, खूपच मस्त आहे. ज्यांना कोणाला आवडलं स्क्रीनशॉट घ्या, मला व्हॉट्सअपला मेसेज करा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, स्क्रीनवरती पण व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. चला आणखीन बघूया पुढे, फटाफट बघून घ्या सगळ्यांनी. मी तुम्हाला सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करते इथे. बघा अतिशय सुंदर असे पीस आहेत बरं का हे, असं प्रत्यक्ष वेअर करून दाखवसं वाटतं मला. हे बघा अतिशय सुंदर डिझाईन आहे. तर आजच्यासाठी एवढं भरपूर झालं. तर ज्यांना कोणाला आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना ऑनलाईन पेमेंट करावं लागेल. आजच्यासाठी एवढंच. Thank you.